राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवून त्या सोडवल्या जातील असं आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आंबेगाव तालुका निरीक्षक ॲडव्होकेट अशोक बेदरे यांनी दिलंय. आंबेगाव तालुक्याच्या दौऱ्यावरती असताना त्यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आहे, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी मंचर येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयास भेट दिली आहे. यावेळी त्यांचा सत्कार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महिला तालुका अध्यक्ष पूजा वळसे पाटील यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आंबेगाव विधानसभा निरीक्षक ॲडव्होकेट अशोक बेदरे यांनी आंबेगाव तालुक्यामध्ये दौरा केला असून तालुक्यातील महत्त्वाची मोठी गावं असलेल्या 8 ते 10 गावांमध्ये त्यांनी दौरा केलाय. यावेळी त्यांनी पक्षाचं काम करणारे पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्यात. यावेळी त्यांनी पक्षामधील पदाधिकाऱ्यांच्या अडीअडचणी पक्षांच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवू आणि त्या सोडवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. तसेच आंबेगाव तालुक्यात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी, पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून हवी ती मदत करण्याचं आश्वासन दिलंय. सदर दौरा हा प्राथमिक स्वरूपाचा असून यापुढील काळात गावोगावी जाऊन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन पक्षवाढीसाठी चर्चा करणार असल्याचे ॲडव्होकेट अशोक बेदरे यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अशोक बेदरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या निरीक्षक पदाची जबाबदारी माझ्याकडे आहे आंबेगाव विधानसभेची. त्याच्यामध्ये सध्या आम्ही 8 ते 10 गावांचा प्रमुख जे मोठे गाव आहेत यांचा दौरा करणार आहोत. त्या गावामध्ये पक्षाचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या गाठीभेटी घेण्याचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. हा प्राथमिक दौरा आहे. यामध्ये सुरुवातीला पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या जातील, पदाधिकाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या जातील आणि या समस्या पक्षापर्यंत वरती पोहोचवण्याचं काम असेल. तसंच जे काही पक्षाला ताकद मिळण्यासाठी रणनीती असेल त्याच्यावरती चर्चा केली जाईल पदाधिकाऱ्यांसोबत बसून आणि ती पक्षांना कळवली जाईल.
आज आपल्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे पक्षनिरीक्षक ॲडव्होकेट अशोक बेदरे साहेब या ठिकाणी या मतदारसंघामध्ये सर्व गावांचा काही मोठं जी गावं आहेत त्या गावांचा दौरा करण्याकरता आणि त्या गावातील सगळे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील यांच्या भेटीगाठी घेण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या दौऱ्यामध्ये ते सगळ्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून पक्ष संघटनेमध्ये काम करत असताना त्यांना काही अडचणी जर येत असतील तर त्या सोडवण्यासंदर्भामध्ये मार्गदर्शन ते करणार आहेत. सर्व पदाधिकाऱ्यांच्या काही समस्या असतील तर त्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्यापर्यंत पोहोचवण्याकरता देखील ते प्रयत्न करणार आहेत. आणि या दौऱ्यामधून या आपल्या पक्षाला या तालुक्यामध्ये कशा प्रकारचं चांगलं सहकार्य राहील, चांगलं मताधिक्य राहील किंवा पक्ष संघटनेच्या दृष्टीने, पक्ष बळकटीकरणाच्या दृष्टीनं जे काही करता येईल ते ते सर्व करण्याचा प्रयत्न आणि त्या त्या गोष्टी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या माध्यमातून बेदरे साहेबांच्या माध्यमातून केला जाईल आणि त्याकरता आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आहोत. यानंतर आपण लागलीच या दौऱ्याला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आता पूर्व भागामध्ये आणि दुपारच्या नंतर पश्चिम भागामध्ये हा दौरा त्या ठिकाणी सुरू राहील आणि 5 वाजेपर्यंत या दौऱ्याची सांगता त्या ठिकाणी होईल.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.